नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघणार निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस. चला तर मग सुरू करूया. मार्केट जर क्लिअर कट बघायचं म्हटलं तर नवीन एक चांगला हाय आपल्याला बघायला मिळालेला आहे आज, हे लक्षात असू. ठीक आहे, मग जवळपास मार्केटने चोवीस हजार चारशे पन्नास पर्यंत आज जवळपास एक रेंज जी आहे नवीन एक ऑल टाइम हाय आपल्याला बघायला एक दिलेला आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, सो आता उद्यासाठीचा ट्रेड सेटअप, उद्या बुधवार आहे, उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, बरोबर. आता बँक निफ्टीचा जर विचार केला तर बँक निफ्टी थोडीफार साईडवेज आहे, पण निफ्टीने अक्षरशः मी म्हटलं होतं निफ्टी खेचण्याचा प्रयत्न करेल, म्हटलं होतं ह्या लेवलच्या वरती म्हणजे जवळपास चोवीस तीनशे पन्नास वरती ठीक आहे, तर बिंदास बाय करा, शंभर पॉईंट तुम्हाला आरामात असेल ना तसं भेटलेले आहे, हे लक्षात. सो आजच्या कॅन्डलचा हाय, आजच्या कॅन्डलचा लो मार्क करणं गरजेचं आहे, काय कारण हीच कॅन्डल सर्वात महत्वाची आहे, हे लक्षात घ्या. एक रिजेक्शन आणि चांगला सपोर्ट झोन हे आपल्याला बघायला मिळतं. ठीक आहे, त्याचबरोबर पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती आल्यानंतर ऑल टाइम हायचीच लेवल आहे, त्यामुळे वरचे जर थोडेफार टार्गेट जर सेट करायचे असतील पन्नास तर आपण डायरेक्ट चोवीस पाचशेचा एक ऍड करूया, चोवीस पाचशे पन्नासची एक रेंज ऍड करूया. ठीक आहे, हे दोन लेवल्स वरच्या दिशेने आपण ऍड करून ठेवू. विरुद्ध दिशेने थोडक्यात ही एक लेवल ऍड ऍड करूया आणि त्याच्या खालच्या दिशेने काढायची असेल तर ही एक लेवल किंवा किंवा त्याच्या थोडे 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 खाली ही एक लेवल ऍड करून ठेवा. ठीक आहे, त्याचबरोबर इथून खाली येताना ही एक लेवल जी आहे आपली ऍड करून घ्या ह्या लेवलच्या आसपास, आणि त्याच्या आसपास खाली ही एक लेवल ऍड करून ठेवा. ओके, या छोट्या एक आपण म्हणू शकतो छोट्या ज्या लेवल्स आहेत त्या आपण ऍड करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपली ट्रेंड लाईन, आता सर्वात महत्त्वाचा विषय लक्षात घ्या मित्रांनो, जोपर्यंत आपली ट्रेंड लाईन व्यवस्थित पॉझिटिव्ह आहे आणि ट्रेंड लाईनच्या दिशेने जोपर्यंत बोला, थोडक्यात काय ट्रेंडच्या दिशेने मार्केट आहे, तो ट्रेंडच्या दिशेने जो मार्केट आहे तेच आपल्याला पकडायचं एक व्यवस्थित चांगला ट्रेड घेण्यासाठी. ट्रेंडच्या विरुद्ध दिशेने येत असेल तर लक्षात घ्या ट्रेंड एका दिवसात चेंज होत नाही, थोडाफार वेळ होतो आणि हळूहळू अनटिल अनलेस काही बातमी नसेल, पण थोडाफार ते आपण वीस टक्के म्हणू शकतो, पण जवळपास जास्तीत जास्त वेळ आपल्याला आपण म्हणू शकतो ऐंशी टक्के तरी ट्रेंड पटकन चेंज होत नाही, तो हळूहळू आपल्याला मार्केट संकेत देतो आणि मग कुठेतरी ट्रेंड चेंज होतो, हे लक्षात घ्या. आता मार्केट जे आहे करंटमध्ये चोवीस हजार चारशे पन्नासच्या आसपास आहे. मार्केट उद्या गॅप अप झालं चोवीस पाचशेच्या आसपास, तर पहिलं बघा टिकते, टिकून गेलं ना तर बिंदास तुम्हाला मोठी चांगली किंवा टिकूनच जात असं सरळ चोवीस पाचशेची लेवल जशी तो क्रॉस करेल तसं सरळ सीई बाय करायचा, कॉल ऑप्शन जो आहे सरळ बाय करून बिंदास त्या फ्लो मध्ये शंभर पॉईंट तरी तुम्हाला इकडे तिकडे कुठे चुकत नाही, ते लक्षात घ्या. परंतु मार्केट कुठेतरी गॅप अप झालं आणि टिकलं नाही तर इथे येऊन परत तो सपोर्ट घेणार, तेव्हा इथे जवळपास जर विरोध दिशेने थोडाफार येत असेल विरोध दिशेने वीस पंचवीस पॉईंट तुम्ही घेऊ शकता. लक्षात घ्या, विरुद्ध दिशेने घेण्याचं म्हणजे काय की जवळपास गॅप अप जर थोडे छोटे छोटे ह्या ज्या सेलिंग्स येतात ह्या छोटे छोटे सेलिंग्स पकडून थोडंफार चांगला प्रॉफिट बुक करण्याचं आपण काम करायचं. आणि सर्व सुरुवातीचा विषय आहे, म्हणजे जवळपास सुरुवातीला मार्केट कसं जसं ओपन होईल त्या दिशेचा आपण एक ट्रेड जो आहे ते आपण प्लॅन करतो.
ओके, पण जर सेल करायचं लगेच सेल करायचं का? अजिबात नाही. मेन सेलिंग आपली जी होणार आहे ती आपण चोवीस हजार तीनशेच्याच खाली आपण सेल करायचे निफ्टी, अन्यथा सेल करायचा विचार तुम्ही मनात सुद्धा आणू नका. ठीक आहे, आता ह्याच्या खाली जर टिकलं म्हणजे साईडवेज ओपन राहिलं या रेंजमध्ये इथून जर येत असेल खाली तर बिंदास इथे तुम्ही सेल करू शकता किंवा आपण म्हणू शकतो पुट बाय करा, आपण पुट बाय अग्रेसिव्हली करू नका. छोटे छोटे स्मॉल प्रॉफिट्स, काय म्हणतोय, स्मॉल प्रॉफिट्स बुक करायचा विचार करा. छोटे छोटे प्रॉफिट जे आहे ते तुम्ही बुक करा. पहिले टार्गेट हे, नंतर हे, हे बॅक टू बॅक तुम्हाला बघायला मिळतात, हे लक्षात असू. निफ्टी नंतर आपण थेट उडी मारूया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टी सेटअप तोच असणार आहे, काही बदलणार नाहीये. फक्त ट्रेंड लाईन जी आहे आपली आता कशी पॉझिटिव्ह जाईल ती म्हणजे अशी. ओके, त्याचबरोबर आता ट्रेड कसा होईल, सर्वात महत्वाचं म्हणजे ही थोडीफार लेवल आपण खाली घेऊया. ओके, आता बाईंगची रेंज आपली हीच असणार आहे, बावन्न हजार सातशेच्या वरतीच बाय करायचं आपल्याला. गॅप अप झाला तर डेफिनेटली बावन्न आठशेच्या वरती होल्ड केला तरच, करत असेल तरच बाय करा, नाहीतर थोडंफार सेलिंगला नंतर पुल बॅकमध्ये थोडंफार टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा. खालच्या दिशेने विरुद्ध दिशेने पुट बाय करू. पण बँक निफ्टी या रेंजमध्ये ओपन जर परत सेलिंगला आला तर ह्याच्या खाली सेल करू शकता, बावन्न हजार चारशे ऐंशीच्या खाली टार्गेट सरळ हे घेऊ शकता. परंतु ही रेंज साईडवेज आहे हे लक्षात असू द्या पूर्ण. त्यामुळे जर मेन जे अग्रेसिव्ह सेलिंग जी असेल आपली पूर्ण ती पूर्ण किंवा आपण म्हणू शकतो डिफेन्सिव्ह सेलिंग करू करायची असेल तर बावन्न हजार तीनशेच्या खाली जसं मार्केट टिकेल तर तुम्हाला बिंदास म्हणू शकतो काय ट्रेंड जो आहे हा जवळपास हा चेंज होऊन मार्केट डेफिनेटली खाली येऊ शकतो. अजून हा डाऊन ट्रेंडचा विषय आहेतच, बरोबर. हा चॅनल जो आहे अजून त्याच्यामध्ये ट्रेड होतोय, कारण मार्केट आता करंटमध्ये कसं आहे हे साईडवेज आहे, हे लक्षात घ्या. सो आता हे साईडवेज असतं तर साईड साईडवेज जे मार्केट आहे कुठेतरी ब्रेकआउटच्या पेक्षा एक तर वरच्या दिशेने तरी जाईल किंवा खालच्या दिशेने तरी जाईल. आता हे कुठे ब्रेकआउट देते हे उद्या बघणं गरजेचं आहे. जर ब्रेकआउट भेटला तर एक ट्रेंडिंग मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकते वरच्या दिशेने, कॉल साईडनी कॉल बाय करून तुम्हाला एक चांगले मुवमेंट एक तुम्ही कॅप्चर करू शकता वरच्या दिशेने. ठीक आहे, कारण ट्रेंडिंग मोमेंटम का एकतर ह्या लेवलच्या आसपास लक्षात घ्या, ही सुद्धा एक ट्रेंड लाईन आहे जिचा ब्रेकआउट आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे, ही सुद्धा एक ट्रेंड लाईन आहे, त्यामुळे आता कुठेतरी तो ब्रेकआउटचा विचार करतो. जर वरच्या दिशेने टिकला तर बिंदास किंवा भेटला ब्रेकआउट तर बिंदास तुम्हाला मुवमेंट चांगली जी आहे पावन्न आठशेच्या वरती इव्हन त्रेपन्न हजार त्रेपन्न शंभर पर्यंत सुद्धा मुवमेंट तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते, लक्षात असू दे. ठीक आहे, विरोध दिशेने आला तर ही लेवल महत्वाची आहे, ही सपोर्ट तुटले तर आरामात खालच्या दिशेने सेल करू शकता. म्हणजे थोडक्यात काय, जर ह्या दोन लेवलपेक्षा जी लेवल तुटेल त्या दिशा दिशेने तुम्हाला एक ट्रेंडिंग मोमेंटम बघायला मिळू शकते, अन्यथा साईडवेज एक्सपायरी तुम्हाला अशी बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. गॅप अप झाला तर होल्ड करणं गरजेचं आहे ह्या रेंजच्या वरती, आणि गॅप डाऊन झाला तर ह्या लेवलच्या खाली टिकणं गरजेचं आहे. टिकलं तर बिंदास याच्या खाली सेल करा. ठीक आहे, सेल पहिल्या सत्रातच करा, पटकन भेटते तर मुवमेंट पन्नास शंभर किंवा दोनशे पॉईंट काढून घ्या आणि निघून जा. सरळ साधा स्वतः सोपा हिशोब. समजलाय का बँक निफ्टीचा अनालिसिस, निफ्टीचा अनालिसिस समजला असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनल subscribe करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते ते तुमची मी रजा घेतो मित्रांनो, धन्यवाद.